लालवाली माझी.
नाही, मला पाहिजे लालवाली.
तू ग्रीनवाली घे ना.
अरे ती ग्रीनवाली टोकरी आहे, ही नको.
टोकरी आता काय आला, तुझी हाईट तरी कवरी आहे.
माझी हाईट नाही, ती तुझ्या हाईटला बरोबर मॅच होल. मस्त तुला ना अशी कमरव घेऊन फिरायला भेटेल, माहितीये का?
तू तुझा बघून घे, मला लालवाले पाहिजे. ब्रेक मार ना जायला, पोरी बिरी वाटलं का तुला?
असू दे की, ती लालवाली म्हणा या.
ती कशी पटणार का 5 मिनिटात? लालवाले बिलवाले जाऊ दे, त्या मरून दे त्याचा.
हो, त्या नंतर त्या नाही,
त्या काय सेट होणार ना आपल्याला 5 मिनिटात.
त्या पण आहे ना रे.
त्या जाऊन दे. काल नाही ना त्या अशी आमचा बाबा कारिंजेलता, कारिंजेला तो वरका जेवून गेलता ना, बारका असतो तो आपला बारका जेवून गेला तर बघतो बघतो वरका पलटला, डायरेक्ट डायरेक्ट पलटला बोल.
मग अच्छा बारका. अच्छा
नंतर बाबा करतो ज्या आला म्हणा तर पोहताच येई. मग बाबांनी काहीतरी मंत्र मारला, बोलतो अचानक काहीतरी असं बोलला बोल, ज्या आईला मला पण मंत्र नाही माहिती, तो काहीतरी मंत्र मारला.
हा
चिंबोरी फटक्याला चिंबोरी आली त्या लाल कलरची ना, चिंबोरी आली आली तर बाबा बोलतो आता मला पोहता येई नाही.
चायला चिमूर.
मग चिंबोरीला बोलतो बाबा तू मला काहीतरी करून तुझी कवटी दे.
हा
बाबांनी काय केला, कवटीवर बसला बाबा ना, लगेच कवटीवर बसून बसून पोहत पोहत घरा आला. सांचे कवटीवर बसून घरा आला.
कवटी बसला.
ती चिंबोरी म्हणजे डायरेक्ट प्रगट झालती.
आईला अरे ती चिंबुरी का आणि मोठी होती काय?
घरा पोचवलं बाबाला ना चिंबोरी गायब. अरे ना आता आमच्या बाबांना क्लास चालू करणार आहे या मंत्रांचा.
काय बोलतो?
मा मी तर आता बाबा मंत्र बिंत्र शिकून घेईन बाई.
अरे मग ते बाबाची फीस किती असेल?
भाई बाबा इंटरनॅशनल कोर्स देते, जवळजवळ पकड $300-400 काहीतरी असेल फीज.
300-400 बस.
मग काय, पण तू असना तर तुला $450.
चालेल म्हणा करा असा.
भाई तू गावांचा ना भाई, गावांच्या ना जास्त. तुम्ही कसा तुम्हाला भारा बिरा लागत नाही यायला जायला, मग तुम्हाला जास्त
अरे पण ते बाबा तर नुसता ते गुलालच घेते ना.
गुलाल नाही भाई, खर्च करा, लिंबू करा महाग झाला भाई, लिंबू पण लावायला लागतात, टाचण्या लावायला लागतात, नंतर मंत्र पण पाठ करायला लागतात. मोठा गोष्ट आहे बाई ते, समजलं का?
बरोबर बरोबर.
मग मीठ पण खर्रा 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 मीठ लागतंय, खर्रा मीठ.
हा परत ते मीठ पण घ्यायला लागते ना, तो कालावाला मीठ, खरावाला मीठ. हा कवरा खर्च.
मग खर्च बाई.
अरे त्या सोर आमचे बाप्पानी काल कासव आणलाय, टाक केवढा मोठा कासव आहे, केवढा मोठा.
हा हा कासव काय टाकावरा मोठा कासव, चाला कासव आहे का काय आहे तो?
मग डोका बघशील तर आवरा लांब.
अरे काय डिवर बिवर आहे का काय?
वर नाही रे, त्याचा डोका आहे तो असा काढला ना आवरा असा लांब जाते अवसा.
हा निवठ्यार का?
मग अरे शेपूट बघशील ना तो असे मगरी सारखी निघते अशी बाहेर ना.
चायला
रातचे तुला अंगठाव त्याच्याच झोपतो आम्ही खोलीन.
कवटी व मग ती कवटी अशी खरबरी नसेल.
मग कवटीवर खरपरीने तेलपुली आहे, तेलपुली अशी सरकली ना का डायरेक्ट आमचे डायरेक्ट म्हणजे तला आहे ना पुरं, सरकलो ना का तल्यान.
हा मग तुला आंघोळ करायची गरज नाही.
अरे डायरेक्ट आंघोळ करून बाहेर.
मी उद्या येऊ मग?
नाही तुला नाही जमणार तो कास नाही कास लगेच अशी फूक मारते तुला डायरेक्ट मारून टाकेल तो.
शाळेची म्हणा का अरे नको मग नको. मी मंत्र शिकलो ना मग मी पण फूक मारीन, मग तवा येईन.
हा ही आयडिया बरोबर आहे, पण नाही मी लपून ठेवीन तो कासव तुला काला दाखवीन मी, मला झोपायला भेटते रातची झोपेपर्यंत ना तो असा कासव असा वाकरा असते ना, मग झोपेपर्यंत मला असं वाकरा ठेवते, मग मी परावणे म्हणून लगे त्याला वाटला ना असं सकाळ झाली ना उजरला ना का लगे तो असं वाकरा लगे सरळ परत लई खाली जातो का लगे मी सरकून खाली अंग धुवून बाहेर दात घासायला नंतर येतो समजा घसता होता.
आयला असा करशील का राथा? असं असं आईला बरं काम आहे.
मग
पण तुला माहित आहे आमचे आज्याला ना, म्हणजे आमचा जुना बाबा वारला तो आता, त्याला ना पंजोबा नाव नाही माहिती म्हणा त्याचा, म्हणजे आमचाच होता पण नाव नाही माहिती म्हणा त्याचा.
पंजोबा हा
त्याला ना तल्यांचा कॉन्ट्रॅक्ट भेटलेला, कंचा माहिती आहे का? तल्यान तो स्विमिंग पूल बांधणार होता, तल्यान स्विमिंग पूल
चालेल स्विमिंग पूल चालेल. मग त्या लाद्या कशा लावेल लाद्या?
पाण्याच्या लाद्या होत्या पाण्याच्या. तू डायरेक्ट ट्रान्सपरंट होता, म्हणजे तू बघशील ना डायरेक्ट आरपार दिसल, असा कॉन्ट्रॅक्ट होता.
हा चालेल खतरनाक ना. चालेल म्हणजे नाही म्हणजे ते साईडला जर एखादी पोरी जर आली चाल म्हणजे असा पितूनच्या जरी बघितला तरी दिसल ना ती, म्हणजे दुर्बीण लावायची पण गरज नाही.
पण कसं माहिती आहे ग, हा सगळा दिसेल बाई, पण पोरीना अलाउड नव्हता त्याच्यानं.
आणि मग काय मजा.
मजा नाही मग तू जरा अशी इथं बाहेर को माणूस ट्रान्सपरंट सगळं दिसेल ना बाई, यारा का तू मा
हा त्या पण आहे आयला म्हणजे असं आपण जर कपडं काढून उभा राहिलो कसा दिसतो यार.
हा कसं ती गाणी दाईच्या या माणूस.
नको नको
म्हणून मग बाबांनी सांगितलं नको कॉन्ट्रॅक्ट नको, तू जाऊन दे जा.
म्हणजे आयला ते पाण्यानाचा तुम्ही बाबाला सांगायचं ना 3-4 मजल्याच्या वरती करायला.
नको कोण मेला बिला मग
अरे बस करा ना, कवरा थापा देता रे. तिथपर नाव दे तुमचा ना. कासवाचा काय चाललंय तुमचा? कासवाचा आवाज तिथपर नाही तुमचा, कासवाचा थापा मारता तुम्ही.
वरून आवाज गेला याला.
एवढे लांब आवाज जातो.
हा
हो
त्या जाऊ दे. ऐका, माझा ना उद्या बड्डे आहे.
अरे हॅपी बर्थडे,
आयला
अरे अरे आज नाही, उद्या आहे.
हॅपी बर्थडे.
अच्छा उद्या आहे का? जाऊ दे चल.
लगे लागले हॅपी बर्थडे बोलायला, त्याचा पार्टी भेटणार आहे यांना. काय आहे, माझा पप्पा आहे ना, पप्पानी ना म्हणा रोल्स रॉयस द्यायला लावले बड्डेला डायरेक्ट.
रोल्स रॉयस त्याचं रोल्स रॉयस. अरे आमचा अंकल आहे ना, अशी मशनी कंची असले ना इंजन कंची गाडी अशी गरगर गरगर डायरेक्ट खोलते.
हा
आणि मग तुम्ही एक काम कर ना, तुमचं ते कासवाला खोलायला सांग ना त्याला, समजेल तरी कासव डिवर आहे का मगर आहे,
झाला
अच्छा हा त्याचा डोका लांब आहे तो असा.
मग समजेल तरी ना
हा नाही ना र, त्याचा प्रॉब्लेम आहे ना.
काय.
काय रे?
अरे ते अंकल असं खोलते मशीन, तो त्याला लावताच नाही त्याला,
हा मग जोराला पण जमणार नाही ना रे.
नाही ना जमणार त्यात तर, म्हणून तर घाबरताव. मग काय
पण तुला माहितीये आमची कुत्रीला डायनासोर झाले.
कुत्रीला डायनोसॉर.
कुत्रीला डायनासोर दिले ना. ती म्हणजे माहिती का कसा ते डायनासोरचा, ती म्हणजे लेडीज आहे ना, लेडीज आहे म्हणून मी ती तुला काय वाटतं ती नॉनव्हेज खातं ग?
हा
नॉनव्हेज नाही काय ती भाई. बाबाने आमचे मंत्र मारले काहीतरी, फुकले तिला. ती फक्त व्हेजच खाते बाई, पाला पाचोला.
असा हा म्हणजे ते कड्डू बिड्डू अशी भेटते ती.
मग माल कड्डू माल घातले ना बाई तिला.
आईला काय मस्त ना.
मग तिला माहिती कया बांधले, गोट्यान बांधले बाई.
हा
तू येशील संध्याकाळचे बघायला? तू येशील का रे?
हो बघ मी येईन येईन.
मी पण
अरे आता जेवून आलो ना मी, जाम भूक लागली, अरे खतरनाक भूक लागली. असं ना असं पोटांना लोकांची कावलं अरटन ना माझ्या, असं ना ती डोरा अड्डत होती, डोरा हा हा वाली. मग अरे
मग काय केलं जेवायला, काय केलं?
जेवायला काय केलं तर
अजगर पकडलेला, असा मोठा अजगर, असा गेलो असा पकडला गल्याला.
आजकाल मग डायरेक्ट गळ्याला पकडला. मग तुला तो मोठा आहे बाई, तू घाबरला नाही?
मग अरे माझी समोर काय तो
बरोबर घे. मग तुझा डीवर बघून तो घाबरला वा.
पण नाही बरोबर.
कसला मोठा आहे. मग त्याच्या बोट्याने पारल्या तुम्ही.
अरे 200 का 300 बोट्या भरलेल्या, अरे खपल्याच नाही ना, अख्खी गावाला वाटल्या.
आम्हाला नाही पोचली र, ज्या आईला बघला र असा करते र
आम्हाला पोचल्या नाही रे, बघलाय सगळ्याला दिल्या, आपल्याला दिला नाही रे.
नाही नाही परत परत नेक्स्ट टाइम मी पकडीन ना तो अजून मोठा पकडीन.
ज्या आईला.
चाल तुमच्या घरान पण ना 20 बोट्या तरी देनच. आईला तर नाही.
बराबर बराबर. आमच्या बाबाला ना तर बाबा बाबा मोदी फोन करते माहिती आहे, रोजचे सकाळचे संध्याकाळचे गुड नाईट मेसेज येते बाई आम्हाला.
Good night message direct.
मग Direct good night message येते.
चायला मला तर पोरी पण मेसेज नाही करीत.
आईला तोंडात तसा घेऊन बसलाय तर कसा बोलणार.
पण नाही ना, चायला तर नाही.
आमच्या बाबाचे ये तू, तुला फटक्याला गोरा करल बाई, फटक्याला मंत्र मारते डायरेक्ट गोरा.
अरे तुमचे गोठ्यान डायनोसॉर आहे ना, आमचे घरान गोरीला पाळलाय, गोरीला हे वाला. मग आयची नाही, कालाच कलर आहे
कलर कंचा रे कलर? काला कलर. आईला तर नाही.
तर त्याचा कलर बदले नाही ना. मग गोरीला पण असं नाही, असा डनकेबाज आहे ना तो, काय तो डायनोसॉर, त्या कवरा डायनोसॉर असेल असा उचलेल असा फेकून देल
बाई आईला तर नाही कसला मोठा रे.
डायनोसॉर पाळले. मग
मग त्याला बांधलाय कुठं?
घराचे बाहेर
आईला तर नाही, घराची बादला बांधलाय र. मग तुमचा घर तरी कसला मोठा आहे?
घर बघशील ना, 15.5 मजल्याचा घर आहे, बंगला.
हा
15.5 कसा काय रे?
15.5 कसा काय असेल र?
अरे मग त्या 15 मजली झाला ना, 16वा मजला चालू चालू झाला.
हा
मग मिस्त्रीने काम चालू केला.
हा हम्म
अरे ती संडास बांधायला लावली ना, संडासीचा काम अर्धा झालाय ना, चायला पैसाच कापला.
हम्म मग तुम्ही गोरीला विकाचा ना.
अरे गोरीला नाही जायला का हागायला गेलो ना, कारण त्या अर्धीच संडास ना, का ते असा असा वाकड्या वाकड्यात बसायला लागतंय.
हम्म हम्म
अरे जाम बेकार वाटते रे अशी.
नाही मग बरा केला 15.5च बांधला, बरा केला.
हा मग 15.5च मजली झाला ना.
नाही मग बरोबर आहे.
मग मग ते मिस्त्रीला पण सांगितलं आता जाऊ दे आयला. हा मग तिथं काय करायला लागते माहिती का, आता दरवाजा पण नाही लागत ना त्याला.
मग हम्म
मग ते आता आम्ही लगे त्या पडदा घेत आहो ना, पडदा वरतावर मग बसायला लागतं.
बरोबर नाही, मग बरा केला 15.5 बरोबर आहे.
मग 15.5.
आमचा तर बारकाच आहे बाबा, पण आमचा गोटा जाम मोठा आहे, डायरेक्ट डायनासोर बसवायला लागते ना.
हा बरोबर, तुमचा डायनोसॉर आहे ना, बरोबर.
मग
आणि ते आम्हाला गोरिलाला बरोबर झाली जागा ती.
गोरीला हागायला काय जाते
आईला हार त्याला हागाला बनवलाच नाही आम्ही, त्या डायरेक्ट असं रस्त्यानं जागून लागते रे.
बाबा मग तो आता हागतच नाही.
नाही आता हाकते ना त्याला पण.
हागते.
आता चालले माझा विचार तुमच्या बाबाला घेऊन यायचा, म्हणजे कसा तो पण असा लगेच मंत्री मित्र मारला ना, म्हणजे हायला शाकाहारी खाल्ला नाही तर मी असा सांगेन नाही त्या नाही तसा पण नाही ठेवणार मी, हागाचा विषय नाही ठेवणार.
हम्म हम्म हा बरोबर. मग
मी काय करीन माहिती आहे का, बाबाला सांगेन का बाबा असं मंत्र मारणार का ह्यो हागलाच नाही पाहिजे.
हम्म
आयडिया कशी आहे
मग ते खालत्या जाल का या?
नाही, मग ते मंत्र मारील ना तू जादूच्या ते उरून जाल.
हा उरून जाल, बरोबर बरोबर.
मग अशी ते बेरका कशी
बरोबर
हा
अशी मातीन घुसल्या लगे गायब होता पाऊस आल्यान, बरोबर ना?
बरोबर. हा बरोबर, बेरू काय हागतय,
लगे पाऊस चालू व्हायला का परत लगेच बाहेर येतात.
हा बरोबर बरोबर.
बरोबर. बेरू हाग पण
आत्ता कसा
मग बाबाला घेऊन जा तू आज, आजच घेऊन जा.
नाही नाही पण अरे ते
नाही नाही, आज मीटिंग आहे बाबाची, बाबाला जमणार नाही, आज मीटिंग आहे. आमचा तो मोद्या येणार आहे, मग त्या तो चितोर पाठवणार आहे, बोलला बाबा चितोरावर बसून ये.
आईला चितुरावर डायरेक्ट बसणार आहे.
डायरेक्ट चितोरावर.
हा
मग तुला सांगला ना कासवावर बसून आला, मग आता चितोरावर बोलले, मोद्याने पाठवले बाई चितोरावर बसून या.
बरोबर बरोबर. अरे हा बरोबर, मोद्याचं ना. अरे बाबाच्या जोडीला बाप आमचा पण पप्पा गेलता.
पप्पा जेलता.
हा मग अरे ते रस्त्याचा काम आहे ना आपल्या गावांचा, तो मंजूर करायचा आहे.
हा जायला तो रस्ता कवा वल र जाय तुझी
का आयला तो रस्ता बघलाय तुम्ही कसा?
मग जायला तुम्ही
हा असं ये असं गावांचं आपलं नाही.
अरे सांग सांग मोद्याला जरा सांग, तुझी ओळख आहे ना तुझ्या बाबाची.
हा मग
आमचा बाबा तो काम नाही करत, आमच्या बाबांनी कॉन्ट्रॅक्ट सोडतो बाई.
ते रस्त्याला कवरा पैसे येणार आहे माहितीये का?
कवरा
खबरा रे
काहीतरी ना 2.5 करोड रुपये. मग अरे आमच्या गोरीला तो काहीतरी 1.5 करोड नुसतं असं महिन्यात लागतात. ते अरेच
मग रस्ता तो सोन्याचा वयाचा पाली आरीच कोरडत,
तरी आवडा पैसा येतो, ते जाताना कुठं मग?
पैसा जातोय कुठं?
पण नाही.
बाबा मंत्र नाही मार आमचा त्याच्यावर पैशावर बाबा मंत्र.
अरे तुझ्या आली एक आयडिया पण आहे ना, तुमच्या बाबाला सांग ना, तो नाही का तो साप असते तो दोन्ही साईडला डोके असतात ती अशी.
हा अशी मग हा हा म्हणजे पुरे एक डोका ना शेपटीला एक डोका.
हा नाही नाही, हे साईडला एक डोका, हे साईडला एक डोका. हा त्याने का लगे त्याच्यावर असं मंत्र मारताना असं लगे यो नुसता पैसा, यो नुसता पैसा. हा
आयडिया तर भारी दिली
असं पण असते का रे?
मग
तुम्ही,
भारी आहे भारी आहे.
कर ना बाबाला सांगायला.
बाबाला सांग आपले, बाबाला
मग आयला
बाबाला सांगता.
सांग.
नुसता पैसा, त्याच्या आले 2.5 करोड कणावं, आपल्याला चांगला पैसा भेटल.
हम्म
नुसता ना ते गावांतून असेल ना मोठा पैसावाला बिसावाला काही सोना बिना का मंत्र मारायला सांगायचा, तो साप हाणाचा, त्याच्यावर मंत्र मारायचा, काय ते मीठ बीट असेल, मसाला बिसाला काय काय असेल ते असेल, मारला का झाला काम.
हम्म हम्म
हा हा पण एक आहे का तो तवरा पैसा जमा करायला लागेल ना थप्प्या, ते परत माणसा लावा लागतील कामाला.
बरा लागल र, बरा लागल या करून. हम्म नाही आमच्या गोठ्यान ठेवू ना, गोठा मोठा आहे आमचा.
हा मग एक आयडिया पण माझी पण अजून एक आयडिया आहे.
हा
आमचा गोरीला आहे, ते गोरीला सांगू त्याच्या आवरून मोठा हात पटापट उचलेल लावेल पटापट, हा पटापट बोलेल, टेन्शनच नाही.
हा हा पटापट मोजल पण पटापट. हा बरोबर जमतंय ते
मग तुमचा गोरीला यांचा डायनोसॉर दोघं मोजतील पैसे.
मग नाही तर हा नाही मग बरोबर.
यांचीच गोठ्यान ठेवू ना.
नाही नाही, पण आमचा डायनासोर नाही मोजणार, पैसे फाटतील ना.
का रे?
खावऱ्या मोठ्या आणणार रे बाई त्याच्या, फाटल्या
शाळेला त्यात ना
अरे त्या पण आहे.
बिटल्या मग मग फाटलं मग.
मग आता
हा एक आयडिया करू शकतो. आमच्या अंकलला ना तशी मशीन बनवायला सांगतो. हा
पण लावता येईल का रे तुझ्या
हा, यो बरोबर.
हा लावील ना, मग नंतर खोलता येणार नाही असा बोलत्या.
अंकलला?
नाही, तो एक बरोबर आहे, या आहे.
हा
बरोबर आहे बे.
बस ना, जास्त झाल्या बापा आता.
बस जास्त झाला थाप्या, पुढचा
बस झाला की.
ठीक आहे, चला जाऊ आपण मग आता.
आठवा पण नाही.